दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र संगम माहुली इथं श्री कृष्णा वेण्णा यांचा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी संयोजक उद्धव केंजळे सर आणि श्री कृष्णा वेण्णा उत्सव संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली भजन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. भारतीय संस्कृती ही भजन परंपरेनं जोपासली जात असून भजनी मंडळांना तसंच युवक वर्गाला प्रोत्साहन मिळावं, संस्कृती रुजावी, आध्यात्मिक संगीत परंपरा ज्ञान व्हावी या उद्देशानं या भजन स्पर्धेचं आयोजन केल्याचं कृष्णाई भजनी मंडळ आणि आयोजकांनी सांगितलं.
गेली 19 वर्ष आपण संगम माहुलीमध्ये ही भजन स्पर्धा भरवतो. 19 वर्ष याच पद्धतीनं उद्धवराव केंजळे यांनी सगळ्यात पहिल्यांदा इथं स्पर्धा भरवायला सुरुवात केली. गेली अशी अशी सतत फक्त कोरोनाच्या काळामध्ये फक्त एक वर्ष स्पर्धा बंद होती, इतर वेळेस आता आजपर्यंत ही स्पर्धा चाललेली आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की या भजन स्पर्धेमध्ये एका दिवसामध्ये महिला आणि पुरुष होत आहे, पण सध्या एक अख्खा दिवस आम्हाला महिला आणि अख्खा दिवस पुरुष, आता अशा पद्धतीने दोन वेळा आम्हाला स्पर्धा भरवायची आहे. मला एवढंच म्हणायचं की पुढच्या वर्षीपासून जास्तीत जास्त संघांनी संगम माहुलीमध्ये कृष्णावेण्णा संगमावर आपल्या या भजन स्पर्धेमध्ये आपली नावं नोंदवावी आणि आम्हाला उपकृत करावं, एवढंच सांगून मी थांबतो. रामकृष्ण हरी राम.
नमस्कार. कृष्णावेण्णा उत्सव संस्थेमार्फत या भजन स्पर्धा घेतल्या जातात. 2 दिवस इथं महाप्रसाद असतो आणि शेवटच्या दिवशी 24 तारखेला इथं भव्य रथोत्सव असतो. त्या रथोत्सव कृष्णामाईला रथात बसवून संगमावरती नेलं जातं. तिथं कृष्णामाईची आरती केली जाते आणि परत इथं आणून रथगृहात ठेवलं जातं. आणि या उत्सवासाठी भरपूर भाविकांनी या कृष्णामाईच्या इथे येऊन कृष्णामाईचं दर्शन घ्यावे हे आपल्याला विनंती करतो.
नमस्कार. मी आत्ता उभा आहे संगम माहुली या सातारा जिल्ह्यातील गावात. साताऱ्यापासून साधारण 4 किलोमीटर हे गाव आहे आणि इथं पारंपरिक पद्धतीनं गेले 350 वर्ष कृष्णामाईचा उत्सव साजरा केला जातो. हा जो तुम्ही मागं रथ बघताय, हा साधारण 350 वर्ष जुना आहे आणि हा उत्सव अखंडपणे चालू आहे. या उत्सवामध्ये विविध कार्यक्रम, पूर्वीपासून पारंपरिक कार्यक्रम आहेत. त्यामध्ये कीर्तन आहे, जे 4-5 दिवस जो हा उत्सव चालतो त्यामध्ये रोज रात्री कीर्तन असतं. स्त्रियांसाठी हळदी कुंकवाचा उत्सव असतो आणि बाकी बरेच अनेक याच्यामध्ये इव्हेंट्स असतात. यामध्ये महाप्रसाद असतो. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं सध्या म्हणजे उद्धवराव केंजळे यांनी साधारण 19-20 वर्षापासून भजन स्पर्धा सुरू केल्या. तर या पंचक्रोशी म्हणजे एक साधारण 50 किलोमीटरच्या अंतरापासून इथं भजन स्पर्धेसाठी भरपूर 30-40 संघ इथं भजन स्पर्धेसाठी येतात. तर माझं सातारा परिसरातील आणि सगळ्या महाराष्ट्रालाच असं निवेदन आहे की हा उत्सव आमचा तुम्ही पाहायला यावा. खूप मजा असते. खूप पारंपरिक पद्धतीनं आम्ही हा करत असतो. तर तुम्ही या आणि हे सगळं एन्जॉय करा.
विसावा विठ्ठल सुखाची साहुली, विसावा विठ्ठल सुखाची साहुली, प्रेमे पाना घाले, प्रेमे पाना घाले, प्रेमे पाना घाले भक्ता. विसावा विठ्ठल.
शिवाजी महाराज की जय. हर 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 महादेव. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. दत्तवते अवदुंबरी, दुंबरी अवदुंबरी दत्तवते.
सुमारे 350 वर्षांची परंपरा असलेल्या श्री कृष्णा वेण्णा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय. सातारा पंचक्रोशीतील नागरिकांनी या उत्सवाचा तसंच होणाऱ्या रथोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी संगम माहुली गावातील विविध मान्यवर, कृष्णा वेण्णा उत्सवाचे आयोजक, संयोजक तसंच विविध मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.